नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वडिरामसगाव येथील अनुसूचित जाती जमाती युवा मोर्चा भाजपचे तालुकाध्यक्ष परमेश्वर सोनवणे यांचा अभिचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा. जालना घनसावंगी तालुक्यातील वडिरामसगाव येथील अनुसूचित जाती जमाती भाजपचे तालुकाध्यक्ष परमेश्वर सोनवणे यांचा दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी शासकीय उपजिल्हा रुग्णालय घनसावंगी येथे आजारी आजारी पेशंटला फळे वाटप करून त्यांच्या निवासस्थानी मोठ्या थाटाचा कार्यक्रम ठेवला असून, यावेळी अंबड नगर परिषदचे नगरसेवक विश्वजित खरात यांनी परमेश्वर सोनवणे यांच्या निवासस्थानी येऊन भेट देऊन त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या व माजी आमदार विलास बापू खरात व त्यांच्या गृहिणी सौ वैशालीताई खरात यांनी देखील फोनवर कॉल करून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व घनसावंगी अंबड तालुक्यातील व गुरुपिंपरी गटातील कार्यकर्ते व सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्यक्षात येऊन भेट देऊन शुभेच्छा दिल्या व परिसरातील राजकीय कार्यकर्ते, नेते मंडळी देखील कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वांचे परमेश्वर सोनवणे यांनी आभार मानले. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेबराजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.